की व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार जो दहा लाख रुपये, स्मृतिचिन्ह, मानपत्र, चांदीचे मेडल अशा स्वरूपाचा हा पुरस्कार यावर्षी व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार श्री महेश मांजरेकर यांना आपण त्या ठिकाणी देण्याचं ठरवलं आहे आणि त्या संबंधित पंचवीस तारखेला एन एस सी I डोममध्ये त्याचा कार्यक्रम होईल. जसं मी म्हटलं की याच मराठी चित्रपट क्षेत्राच्या उत्कर्षाकरिता या सर्व भागांमध्ये काम करणाऱ्या कलाकारांना सुद्धा आपण व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार हा पुरस्कार देतो आणि तो सुद्धा सहा लाख रुपये, स्मृतिचिन्ह, मानपत्र, चांदीचे मेडल असा पुरस्कार असतो. तो यावर्षी मुक्ता बर्वे यांना आपण त्या ठिकाणी देतोय. त्यांची आपण त्या ठिकाणी निवड केलेली आहे. आपल्या निवड समितीने यावर सर्व चर्चा करून हा निर्णय घेतला, तो आज आपण या ठिकाणी घोषित करतोय. याच पद्धतीने आपल्याला माहिती आहे की मुंबई, maharashtra आणि बॉलिवूड आणि म्हणून मुंबईमध्ये, maharashtra त हिंदी चित्रपट क्षेत्रात ज्यांचं योगदान आहे, अभिनय, संगीत, निर्मिती, दिग्दर्शन यापैकी कुठलंही, त्या दीर्घकालीन ज्यांचं आयुष्य यात व्यतीत केलं आहे, अशांना स्वर्गीय राज कपूर जीवन गौरव पुरस्कार आणि ज्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये उल्लेखनीय काम केलं आहे त्यांना स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार हे सरकारचे दोन मानाचे पुरस्कार असतात. निवड समिती त्यावरही आपलं काम करत असते. शासकीय, अशासकीय सदस्य मिळून हा निर्णय करतात आणि यावर्षी या दहा लाख स्मृतिचिन्ह व मानपत्र, चांदीचे मेडल असं स्वर्गीय राज कपूर जीवन गौरव पुरस्कार यावर्षी आपण श्री अनुपम खेर यांना त्या ठिकाणी निवड केली आणि घोषित करतो. आणि स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कारामध्ये सहा लक्ष, स्मृतिचिन्ह, मानपत्र, चांदीचे मेडल हा सर्व पुरस्कार विशेष योगदानाचा काजोल देवगण यांना आपण त्या ठिकाणी निवड केली आहे. या पुरस्काराबद्दल वर्षभर अर्जही येत असतात, काही स्व स्वतः निवड समिती विचार करत असते आणि त्यामुळे चारही पुरस्कार जे मानाचे आहेत, व्ही शांताराम जीवन गौरव मराठी चित्रपटाच्या संदर्भात महेश मांजरेकर यांना, व्ही शांताराम विशेष योगदान हा मुक्ता बर्वे यांना, स्वर्गीय राज कपूर जीवन गौरव हिंदी चित्रपट सृष्टीच्या संदर्भातील अनुपम खेर यांना आणि स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान काजोल देवगण यांना चार पुरस्कार घोषित करण्यात आम्हाला आनंद होतो आहे. याबरोबरीने आपण maharashtra शासनाचा एकोणीसशे त्र्याण्णवपासून गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा दरवर्षी करत असतो आणि या त्र्याण्णवपासून आपण विविध महत्त्वाच्या व्यक्तींना पुरस्कार दिला आणि ज्याच्यामध्येही एक समिती आपलं काम करत असते, ज्या शासकीय आणि अशासकीय या पद्धतीचे सर्व लोक काम करतात. त्या सगळ्या प्रक्रिया पार करून हा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दहा लक्ष मानचिन्ह, मानपत्र, शाल वगैरे असं करून आपण देतो. तो यावर्षी मराठीतील ज्येष्ठ गझल गायक भीमराव पांचाळे यांना गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार आपण त्या ठिकाणी निवड केली आहे आणि त्याची सुद्धा घोषणा करतो आहोत. हे सर्व कार्यक्रम पंचवीस तारखेला N S C I dome येथे एक विशेष शानदार सोहळा करून आपण करणार आहोत आणि त्याचं निमंत्रण आपल्याला दिलं जाईल. पण आज या पुरस्कारांची घोषणा करणं आवश्यक होतं म्हणून आपण त्या ठिकाणी तातडीने केलेलं आहे.